हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की सकाळी सकाळी माझं चाललेलं आहे पोळ्या बनवायचं. भाजी वगैरे बनवून झालेली होती आणि इथे फक्त पोळ्या ज्या काही बाकी होत्या त्या शिल्लक होत्या. तर गाडी वगैरे चालवून यावं लागते, म्हणजे आता गाडीची सध्या प्रॅक्टिस सुरू आहे, त्याच्यामध्ये एक तास अर्धा तास तरी जाते माझा, म्हणजे पूर्णपणे एक तास मी पकडून घेते, 8:30 ते 9:30, आणि त्याच्यानंतर माझं हे रुटीन चालू होते. आज वातावरण खूप फ्रेश होतं, त्याच्यामुळे थोडी लेट गेली, नाही तर ऊन होते म्हणून ना थोडं पटकन जाते. तर आज ना बरंचसं ट्रॅफिक जे आहे ते मिळालं. खूप साऱ्या नवीन नवीन ज्या गोष्टी असते ना त्या रोडवर ज्या शिकायला मिळाल्या, टर्निंग, जे काही इंडिकेटर देणं असं वगैरे. आणि इथे बघू शकता तुम्ही वातावरण किती छान आहे, मुलंसुद्धा खेळत आहे. आणि असंच करता करता पावसाचंसुद्धा आगमन झालं. पहिला पाऊस जो आहे तो पडला. इथे जरी कॅप्चर झालेला नाही आहे, रात्रीच पाऊस येऊन गेला, त्याच्यानंतर सकाळीसुद्धा आलेला होता दुसऱ्या दिवशी. म्हणजे आता हे जे व्हिडिओ घेतला ना याच्यानंतरसुद्धा पाऊस जो आहे तो खूप प्रचंड प्रमाणात पाऊस आला गडचिरोलीमध्ये. पाऊस पडला की झाडं हिरवीगार, सगळं वातावरण थंड थंड. त्याचबरोबर काय झालं ना, आमच्याकडे एक असा थरारक अनुभव आमच्यासोबत घडला, एक इतकं विचित्र की कधीच आम्ही तेवढे एकसोबत जे काही आहे ते बघितले नव्हते. तर आजच्या दिवशी तर त्या गोष्टी बघायला मिळाल्या नाही. हा जो व्लॉग आहे तो 2 दिवसाचा येत आहे तुम्हाला. तर इथे बघू शकता की सगळं काही एरिया जो आहे ना तो क्लीन आहे. इथे कुठंच एकदम असा कचरा वगैरे खूप दिसत नाही आहे. सगळं वातावरण जे आहे ते क्लीन आहे. तरी पण आमच्या एरियामध्ये ना एकदम असे एक सोबत एक 8 साप, एरियात म्हणण्यापेक्षा पूर्ण आपल्या कंपाऊंडमधूनच ते गेले, पूर्ण गेटच्या आतमधून एकामागे एक एकामागे एक असे 8, तर 8 निघाले. त्याच्यामुळे ना मग समोर जे काही घडलं तर ते तर मी शेअर करणारच आहे. तर इथे ना मी घेतलेला आहे जे काही पोळ्या वगैरे बनवून होते, त्याच्यानंतर मी 15 ते 20 मिनटात माझा ओटा कसा क्लीन करते ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर रुटीनप्रमाणे ना तुम्हाला माहीतच आहे की मी पहिले ओटा सगळं काही स्वच्छ करते, त्यानंतर room wise steps to step जात असते कामं करायला. म्हणजे ह्या रूममधलं पूर्ण ओटा वगैरे फ्रीजवरचं सगळं काही आवरून झालं की बाकीचं तर मी करतेच बाकीच्या रूममधलं. तर रुटीननुसार तुम्हाला माझं किचनमधलं जे काही रुटीन आहे ते तर समजलंच असेल की कसं आणि काय. पण नवीन नवीन ताई ज्या आहेत त्या बऱ्याचशा जुळत आहे आपल्या चॅनलवर, त्यांच्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करत आहे थोडक्यात. तर इथे ना सगळं काही आवरून झालं स्वयंपाक. त्यानंतर इथे सिंक नसल्यामुळे बाहेरच्या साईडला भांडे मला घेऊन जावे लागते. वरण भात भाजी पोळी हे सगळ्या गोष्टी मी आहे त्या जागेतच तिथेच ठेवते. म्हणजे असं छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवणं असं वगैरे करत नाही, कारण एवढ्या सकाळी कुणाचे जेवणं झालेले नाही आहे आणि ते भांडे मग याच्यातलं त्याच्यात करा, मग आपल्याच मागे डबलचं. आणि तेवढे भांडे सफिशियंट आहे की ओट्यावर ठेवले तरी एकदम असा अवाढव्य पसारा दिसत नाही. म्हणून मग काय करते मी आहे त्या भांड्यांमध्येच ठेवते. एकदम भांड्यांचं सुद्धा आपल्याला लोड कमी होतो. आणि काय होते ना, जेव्हा आपण मोठ्या भांड्यातलं छोट्या भांड्यात ट्रान्सफर करतो, जेव्हा कुणीच जेवलेलं नसते तेव्हा, तर भांड्यांचा व्याप हा एक खूप जास्त होतो. त्याच्यामुळे काय करते मी आहे तसं ठेवते. तर तुम्ही इथे बघू शकता की भांडे जसे मी बाहेर नेऊन ठेवले तसेच गॅस ओटा किती रिकामा रिकामा दिसायला लागलेला आहे, एक कोपरा सोडला तर, कारण ओटाच तेवढा छोटा आहे बिलकुल. जेवढ्या ज्या साईजमध्ये मी जिथे उभी आहे तिथून एक हात इकडे आणि एक हात इकडे असा ओटा, थोडीशी जागा शिल्लक पडत असेल एवढं, तर एवढा छोटासा आपला किचन ओटा आहे. आणि त्यामुळे ना मी जे काही रुटीन आहे ते मी असं बनवलेलं आहे. जेव्हा स्वयंपाक होते, जे काही स्वयंपाकाचे पूर्ण भांडे असते ते बाहेरच्या साईडला नेऊन ठेवले. गॅस स्वच्छ करते सगळ्यात पहिले मधामध्ये, कारण एका साईडवरून सिंककडे जर न्यायचं म्हटलं तर इथे काही सिंक नाही आहे आणि ते तसं जर केलं तर मग भांडे जे आहे ते वरून पूर्ण खाली ठेवा आणि खालून मग वरती उचलून ठेवा, असा व्याप होतो माझ्या मागे. त्यामुळे मी काय करते, पहिले गॅस स्वच्छ पुसून घेते. जेवढ्या वेळा मला कपडे मारायचे आहे त्याच्यावर पूर्ण जोपर्यंत चमकत नाही, 3 वेळा 4 वेळा असं माझं ते असते. पूर्ण गॅस उचलून पुसून झाली की नंतर त्याच्यावर जे अन्न असते आपल्याला शिजलेलं ते ठेवते. सोबतच एक दुधाचं भांडं असते, जेवण होतपर्यंत दुधाचं भांडं बाहेर राहते, म्हणजे ते कोमट पूर्णपणे थंड होऊन जाते तेव्हाच मग फ्रीजला ठेवते, असं करत असते मी. तर आता गॅसवर सगळं काही जेवणाचे भांडे ठेवले आणि त्यानंतर ह्या कोपऱ्यामधलं जे काही आहे ते उचलून घेते मी. तर इथे आता हे जेव्हापासून कॉर्नर स्टँड आणलं ना मी, तेव्हापासून माझं पुसपास करायचं थोडंसं कमी झालं. नाहीतर काय व्हायचं, एक उचलायला गेलं तिखट मिठाचा डब्बा की मग वरच्या भांड्यांना हात लागायचा आणि मग ते भांडेसुद्धा मग चिकटल्यासारखे व्हायचे, तर त्याला एक कपडा डबल मला मारावा लागायचा. तर आता तसं नसते, हप्त्यातून एखादी वेळा ते पुसून घेतलं तरी सफिशियंट आहे. नाहीतर मग आता रॅकच काय करते मी इकडे उचलून घेते आणि त्यानंतर तिथल्या तिथे पुसून सगळं ठेवून देते. तर अशा पद्धतीने मी किचन ओट्याची साफसफाई करत असते आणि एकही कॉक्रोच, झुरळ किंवा मग मुंग्या वगैरे आता उन्हाळ्याच्या तर निघतेच, पण कॉक्रोच वगैरे कधीच होत नाही. अशा पद्धतीने ठेवलं तर दिसायला इतकं किचकट जरी असेल ना गॅस ओटा, तरी पण आपलं वापर आपली डिपेंड करते की त्यावर किती आपण थर जमा होऊ देतो की कुठले कॉक्रोच, चिपकली ह्या वस्तूंचं मागच्या मागे सगळं पडून राहते. ह्या गोष्टी खूप डिपेंड करते.
त्यानंतर ना इकडे गुंडाच्याच खाली पूर्णपणे पाणी जे आहे ओट्यावरचं पुसलेलं ते जमा होते, तर ते लास्टमध्ये मला पुसून घ्यावं लागते. एवढं पुसून झालं की मग लगेचच माझा फेर असतो तो म्हणजे आपल्या फ्रीजवर, कारण फ्रीज ही गॅस ओट्याला लागूनच आहे, थोडी आता अंतरावर आहे. एका ताईची मागे कमेंट होती की ताई तुमची गॅस जी आहे ते खूपच जवळ आहे, म्हणजे एकदम गॅस शेगडीच्या जवळच. तर मग तेव्हाच माझ्या डोक्यात एकदम क्लिक झालं की हो असं असायला नाही पाहिजे. आणि त्याच्याही आधी मी विचार करत होती पूर्ण किचनचं सेटअप जो आहे तो चेंज करायचा, पण काही कारणास्तव ते खूप उशिरा झालं. पण असो, एक असते ना आपल्याला की कुणीतरी एक सजेस्ट करणारं की लगेचच सजेस्ट केलं आणि पटकन ते काम होऊन गेलं. म्हणजे आपलं करणं करणं करण्याच्या चक्करमध्ये ना असं कुणाचं तरी एक कमेंट आली आणि ते होऊन गेलं, असं सारखं झालं. ते लगेचच त्यांची कमेंट आली आणि 1-2 दिवसात पूर्ण किचनचा जो सेटअप आहे तो मी चेंज केलेला होता. हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना मी पटापट सगळं काही आवरलं, सगळं म्हणजे चहा पाणी वगैरे झाला, घरची झाडझूड वगैरे व्हायची आहे, फक्त किचन झाडून काढलं होतं आणि स्वयंपाक पण बनवला होता, म्हणजे फक्त भाजी व्हायची आहे, पोळ्या, वरण भाताचं कुकर हे सगळं झालं. आणि माझं जसं असते रुटीन, आता 8:30ला बरोबर मी जाते गाडी चालवायसाठी. तर तेवढ्यातनं असं झालं की खूप अशा 8, 1 नाही 2 नाही 3 नाही 4, तर टोटल पूर्ण 8 जे साप असते ना महादेवाच्या लाटा, त्या एकसारखे एकामागे एक एकामागे एक, पण थोड्या छोट्याशा होत्या बिलकुल अशा बोटाच्या साईजच्या, म्हणजे एवढ्या त्या लठ्ठ आणि लांब अशा हाता एवढ्या. तर त्याच्यामुळे थोडंसं तेवढं भीती नाही वाटली, जर मोठ्या मोठ्या असत्या तर खूप घाबरली असती. तर आता ना थोडंसं घरातले कामं आवरते आणि कुठला तरी संकेत असू शकते, त्याच्यामुळे ना थोडं म्हटलं चला मंदिरात जाऊन एखादी नारळ आणि पूजा थोडीशी करून यावी, काही चूकभूल झाली असेल तर माफ होऊन जाईल. तर असं असते वाटते थोडंसं मनाला एक, मग मनाला आपल्या समाधान वाटायसाठी ना म्हटलं चला पटकन जाऊन येऊ, कारण मग दादा चालले ड्युटीवर 2-4 दिवसासाठी परत, यांच्या ड्युट्या पण सतत सतत चालू आहे. आणि आता पावसाळा लागला म्हणा, एक ते जर नॅचरली आपण जर बघायला गेलं ॲटमॉस्फिअरचं तर नॅचरली आता कसं आहे की त्यांच्या गड्ड्यांमध्ये पाणी वगैरे जाते, पाऊस पण पडला होता, त्याच्यामुळं होऊ शकते की ते बाहेर वगैरे निघाले असेल. पण एकाएकी एवढे 8 दिसणं, याच्या आधी दिसले 1-2 खूप झाले, एक सोबत 2 वगैरे, एक इकडून एक तिकडून असं एक खूप झालं. आधी तर एकही नाही दिसायचं, पण गडचिरोलीमध्ये ना साप वगैरे भरपूर आहे, त्याच्यामुळे 8 दिसले एकसोबत. आणि त्या होत्या महादेवाच्या लाटा, डॉट डॉट होते. पहिले भीती वाटली की एकदम मण्यार वगैरे जातीचे साप असते ना खूप विषारी, पण आता असं वाटलं की ते नसेल ते वगैरे, सरळ सरळ गेले. पण इथून पूर्ण 4 क्वार्टरपर्यंत त्यांनी आपली लाईनच लावली होती, एकदम आमच्या क्वार्टरपासून निघाले आणि ते गेले. आता व्हिडिओ घ्यायची तेवढी काही हिंमत नव्हती, कारण अंगावर बघू शकता भयानक असे काटे जे आहे ना, दिसत नसेल तुम्हाला, पण असे पूर्ण काटे आताही वाटत आहे की कसं तरी ते पाहून एकदम. तर आता पटकन भाजी बनवते. भाजी याच्यासाठी बनवली नव्हती कारण ना ह्या ज्या शेंगा आहेत ना अशा उकडवून घेतल्या, थोड्याशा जरड होत्या म्हणून. तर आता गवाऱ्याच्या शेंगाची भाजी बनवते, बाकीचे कामं आटोपते आणि परत मग सेमानाच्या मंदिरमध्ये जाते. तर ना ताईंनो, मी आयुष्यात पहिल्यांदा असं एक सोबत 8 साप बघितले. म्हणजे एक या गड्ड्यातून, एक तिकडून, एक तिकडून, असं म्हणजे एक आपल्या पायाजवळ, एक तिकडे थोडंसं दोन थोडंसं अंतरावर, त्याच्या बाजूनं एक, असं म्हणजे एका मागे माग एक, बिलकुल असं जरी रस्ता जरी त्यांनी इकडल्या तिकडे बदलवला असेल ना तरी ते पलटून त्यांच्या मागे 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 मागे, म्हणजे एक सापाचा खेळ जसा असतो ना तसंच ते बघायला मिळालं काल एकदम असं. आणि ते मलाच दिसलं पहिल्यांदा. जसं आता मी बाकीचा जो काही स्वयंपाक आहे तो आटवून घेतला, आज थोड्या पोळ्या वगैरे बनवून घेतल्या होत्या, पण ना भाजी जी आहे ती माझी बनवायची होती. म्हटलं तिकडून आल्यावर बनवते, भाजी होऊन जाईल, फोडणी देईन आणि झाकून छान मग सगळं काही क्लीन करीन आणि मग कमी गॅसवर जसं नॉनव्हेजला वगैरे मी होऊ देते तसं होऊ देणार, तोपर्यंत बाकीचे वगैरे कामं करणार, अशा प्रकारेनं मी ठरवलं होतं. पण झालं असं की जसं मी दारामध्ये पाय दिला तसंच ते मला दिसलं. एक दिसला, मग यांना आवाज दिला मी तसंच की इकडे यावं लवकर म्हणून. मग एक दिसल्याबरोबर ना दुसरीकडून दुसरा आला, मग नंतर ते दोन जसे गेले समोर, तिसरा आला, चौथा आला, पाचवा आला, 5 झाले, स्टॉप झालं सगळं. त्यानंतर ना म्हटलं झालं असेल आता, म्हणजे हे लक्षात आलं आमचं की महादेवाच्या लाटा असते. तरी दादाच्या तोंडातून निघालं की लाटा म्हणजे 8, म्हणजे महादेवाच्या 8 लाटा असं असते. तर असं तोंडातून निघाल्याबरोबरच ना परत 2 आले, 2 आले. मग आम्ही म्हटलं जाऊ द्या आता आपलं जाणं कॅन्सल करू, जे काही गाडी वगैरे चालवायला जातो आपण. एकदम तोंडातून ना श्री स्वामी समर्थ निघालं. आणि नंतर मग निघालं की म्हटलं देवा काहीतरी चूकभूल झाली असेल तर माफ कर. आपला गुरु हा पहिला, म्हणजे मला स्वामींची सेवा तर करणं झाली नाही पूर्ण, पण एक असू शकते त्यांनी मला काहीतरी दिवसावर वाचवलं. कालचा दिवस होता गुरुवार, तर त्यांचाच काहीतरी संकेत असेल, कारण मी आहे एक तर गाडी चालवण्यामध्ये आता नवशिकी आणि त्यातल्या त्यात असू शकते त्यांचा काहीतरी संकेत. आणि आयुष्यात मी पहिल्यांदा बघितलं की एकदम 8 लाटा ज्या असते ना त्या एकदम सोबत, एकदम अशा एकामागे एक एकामागे एक, असंही नाही की सकाळ दुपार संध्याकाळ असं दिसलं असेल, एकदम त्या एका 5 ते 10 मिनटामध्ये तेवढं सगळं दृश्य बघणं म्हणजे एकदम अंगाला असे काटे येत होते. सांगताना सुद्धा माझ्या तोंडातून एकदम एकदम असं निघत आहे. तर विचार करू शकता तेव्हा आम्ही इतकं हँग झालो. योगायोगाने एवढं छान की तुमचे दादा तेव्हा घरी होते, नाहीतर माझं तर एकदम डाऊनच झालं असतं. पूर्ण शरीराला इतकं थंडी आल्यासारखी वाटत होती की एकदम भयानकच अनुभव तो होता. बरं झालं की ते छोट्या साईजचे होते, पिल्ले पिल्ले असल्यासारखे, नाहीतर मोठे असते तर एकदम न कसं तरी झालं असतं. तर ना आता मंदिरात जायचा मी विचार केला होता, तर म्हटलं पटापट सगळं जे काही आहे ते आवरून घेते. तर इथे भाजी बनवली आणि डब्बा जो आहे मसाल्याचा तो पण रिकामा झाला होता.
नुसतं तिखट जरी असतं ना रिकामं तर मी ठेवून दिलं असतं, पण हळदही नव्हती त्याच्यामध्ये, धनिया पावडरही नव्हता. सगळं काढून घेतलं, कारण डब्बे रिकामे ठेवणं मला तरी चांगलं वाटत नाही. जरी आपली संध्याकाळची वेळ थोडीशी निवांत असते, पण माझं असं असते की सकाळच्या वेळेला झालं ना तर 2 मिनटं काढून ते डब्बे भरून ठेवलं की आपलं तेव्हाचं तेव्हा टेन्शन हे हटून जाते. नाहीतर मग तेच असते की आपलं परत रात्री स्वयंपाकाला लागायची घाई आणि मग ते डब्बे रिकामे आहे ते पण भरून ठेवा मसाल्याचे, असं सुद्धा गडबड असते. तर आता आम्ही हे सगळं झालं, घरातले कामं बाकीचे राहिलेले आटपून घेतले, सगळेच कामं करून घेतले, कारण बाहेर जायचं म्हटलं ना येण्यापर्यंत ना मग तिकडून आल्यावर करायची काही इच्छा नसते, म्हणून पटापट होईल तेवढे कामं आटपून घेतले. आणि इथे बघू शकता रिदूनी लावलेली होती, हे गेले होते जंगल सफारीला VIP लोकांसोबत, त्याच्यामुळे यांच्याकडे होत्या त्या कॅपा, तर मुलांसाठी दोघांसाठी 2 आणल्या होत्या त्यांनी बरोबर. तर मग छान असे दोघांनी पण लावलं, रिधू व्यवस्थित लावतो पण स्मितूला ते काही जमत नाही. आणि आम्ही मंदिरामध्ये पोचलेलो होतो. हे होतं सेमानाचं मंदिर. इथे ना सगळ्या प्रकारचे मंदिरं आहे, सगळंच शनिदेवाचं, महादेवाचं, सगळंच, बजरंगबलीचं, शिर्डीचे साईबाबा, गजानन महाराज, सगळं जेवढे तुम्हाला पूर्ण विदर्भात तुम्ही मंदिरं फिरता ना तितके सगळे नागोबाचं मंदिर, दत्तगुरूचं मंदिर, फक्त स्वामींचं नाही आहे पण स्वामी पण आपल्या दत्तगुरूमध्येच लपलेले आहे. तर असे सगळे प्रकारचे मंदिरं ना इथं आहे. तरी पण आम्ही थोडक्यात दर्शन घेतलं, कारण दादांना जायचं होतं बाहेरगावी ड्युटीवर आणि त्यांचं चालूच होतं फोनवर की आता अपडेट काय आहे म्हणून, कारण त्यांचं आहे थोडंसं की ते VIPनुसारच त्यांच्या शेड्यूलनुसार मग जावं लागते त्यांना, त्याच्यामुळे ड्युटी तर आहेच, ऑन ड्युटीच होते ते, पण घरून किती वाजता निघायचं हे त्यांचं पक्कं नव्हतं. म्हणून मग म्हटलं चला आजच्या दिवशी असं झालं आणि आजच्या दिवशी आपण पटकन जाऊन आपण मोकळं केलेलं बरं कुठलंही काम, म्हणून मग पटापटा आवरलं आणि तशीच निघाली. तर स्कार्फ बांधून होती तर ते काढायलासुद्धा फुरसत नाही, म्हटलं डोक्यावर तसंही मंदिराच्या ठिकाणी पाहिजे, म्हणून म्हटलं जाऊ द्या, आहे तसं तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. कधी पण गडबडीत जर कुठलं काम करायला गेलं ना तर माझ्यासोबत ना असंच होऊन जाते. नंतर मला एडिटिंगच्या वेळेस समजलं की अरे स्कार्फ तर पूर्ण गुंडाळूनच होता. तरी पण देवाच्या ठिकाणी जायचं म्हटलं तर आपल्याला ते डोक्यावर घ्यायला पाहिजे आपल्या संस्कृतीनुसार. आणि इथे ना हे दादा जे आहे ते पूजा करत होते. मला वाटलं इथले पुजारी वगैरे असेल, पण नाही, इथे कुणीही येते, कुणीही सेवा करून जाते. त्यामुळे मग त्यांना तिथून थोडीशी थांबून विचारलं, दादा मला पूजा करू शकेल का मी, कारण त्यांचं ते सगळं स्वच्छ वगैरे करणं चालू होतं. मला वाटलं की टाईम ऑफ झाला असेल मंदिराचा आणि नंतर ते स्वच्छ वगैरे करून ठेवत असेल, पण तसं वगैरे काही नव्हतं. ते स्वतः एक सेवेकरी होते, तिथे सेवा करायसाठी आलेले होते आणि मग त्यांनी म्हटलं की करून घ्या तुम्ही बाजूनं पूजा. मग मी इथली पूजा केली, इथले झाल्यावर तिकडे मारुती आहे तिथली पूजा केली.
तिथली म्हणजे स्त्रियांना तर आपल्याला हात लावता येत नाही, दादांनी केली. त्यानंतर त्याच्या बाजूला साईबाबाचं मंदिर आहे. इकडे आपले राम लक्ष्मण सीता असं मंदिर आहे. बरेचसे मंदिरं आहे इथे पाहण्यालायक म्हटलं ना तर सगळं आपलं एक टूर जर देतो म्हटलं ना ह्या मंदिराची तर सगळं देता येते. एवढं मोठं हे मंदिर आहे, म्हणजे पूर्ण परिसर जो आहे ना तो ह्या मंदिरांनीच व्यापलेला आहे. तर वेळ कमी असल्यामुळे तेवढं काही फिरता आलं नाही, नाहीतर 5 ते 10 मिनटात सगळं दर्शन घेऊन होते. पण थोडं थोडं आपल्यालाही निवांतपणे दर्शन घेतलेलं बरं, नाही तर जायचं पायाला पायाला हात लावायचं आणि वापस यायचं असं नको. म्हणून म्हटलं जे आपण काम करायला आलो, ज्याच्या नावावर नारळ फोडायला आलो तिथे जाऊन येऊया. इथे फोडलं, इथे म्हणजे फोडलं नाही, इथे पूजा केली महादेवाची आणि त्यानंतर 1-2 मंदिरं आहे आवारामधले, तिथली पूजा केली. त्यानंतर मग मागच्या साईडला रिअल जे नागोबाचं मंदिर आहे तिथली पूजा केली आणि तिथेच मग आम्ही नारळसुद्धा फोडून दिलं. म्हटलं यानंतर आता पावसाळा लागला, तुम्ही आम्हाला काही दर्शन देऊ नका असं साक्षात, कारण एवढं भयानक वाटत होतं ना, कारण मुलं घेऊन आपण राहतो, असं कुठलंही बिलकुल दारात निघालं, पायात पाय पडला, त्यांच्या शरीरावर आपला पाय पडला, किती डेंजर असते ना ह्या गोष्टी. जरी ते विषारी नसेल किंवा मग एखादी विषारीच निघाला तर आपल्याला तेवढ्या जाती ओळखता येत नाही मेन म्हणजे, त्यामुळे ना भीती वाटत होती. मग एक आपल्या मनामध्ये असते ना एक की नाही जाऊन एखादी नारळ वगैरे फोडून दिलं तर थोडंसं आपल्याला एक पॉझिटिव्हिटी येईल मनाला, म्हणून मग आली मंदिरामध्ये, छान अशी पूजा केली वेळात वेळ काढून आणि असं झालं आजचा जो काही दिवस होता तो. तर इथे आता माझी पूजा वगैरे झाली, यांनाही सांगितलं पूजा तुम्हीही करून घ्या, कारण घरात आपण सगळेच राहतो. इथे महाशिवरात्रीला वगैरे खूप गर्दी राहते, म्हणजे पूर्ण लाईनमध्ये लागावं लागते. अशी 2 लाईन असते, एक आतमध्ये जायची एक बाहेर निघायची, इतकं भयानक गर्दी असते इथे. आणि त्यातलंही त्यात श्रावण महिन्यातसुद्धा श्रावणच्या सोमवारी बाया येऊन किंवा ज्यांची इच्छा असेल, ज्यांची मनोकामना असेल कुठली, तर ते पण जणी ज्या आहे बाया म्हणा किंवा कुवऱ्या मुलीसुद्धा इथे येतात, छान असं बेल अर्पण करतात आणि छान मस्त असं पद्धतशीर बसून इथे पूजा करतात. इतकं प्रसन्न वाटते ना. मंदिर दिसायला जरी मोठं मोठं नसेल ना, पण बसून जेव्हा आपण इथे पूजा करतो तेव्हा खरंच इतकं मन शांत होते. कुठल्याही मंदिरात जा तुम्ही, खूप थंड वातावरण राहते, माहीत नाही काय असते असं, पण खूप शांती वाटते मनाला. त्यामुळे ना एक तिथून जेव्हा मी जाऊन घरी परतली ना तेव्हा एक भीतीच माझ्या मनातली चालली गेली. आणि त्यानंतर जेव्हा मी एकटी घरी होती तेव्हा मग अजिबात रात्री भीती वाटली नाही. आता रिदूचं थोडंसं फिडिंगचं वगैरे चालू होतं प्रॉब्लेम, त्याच्यामुळे ना मला मधामधात जाग येते. आता थोडंसं बंद झालं त्याचं, म्हणजे बंद म्हणजे टोटलीच बंद. तर आता मधामधात जाग येते तेव्हा आठवायचं की एवढं मोठं होतं, असं होतं, तसं होतं, पण मग ते काही वेळापुरतंच होतं आणि नंतर लगेच डोळा लागून जायचा. तर एकटं असलं ना तर एकटीचं मन सांगत आहे मी की खरंच आपल्याला जेव्हा एकटीला सगळ्या गोष्टी फेस करावे लागते ना तेव्हा खूप काही कंडिशन्स ज्या आहे त्या आपल्या नजरेत येते, खूप काही जे दृश्य आहे ते आपल्या नजरेत येते आणि त्या गोष्टीला सामोरे जायसाठी ना खरंच आपला एक देव आहे, एक गुरु आहे, ते खरंच एक आपल्याला पॉझिटिव्हिटी देते. तर खरंच या देवांना आपण प्रायोरिटी द्यायला पाहिजे. असं नाही की नुसतं देवदेव करत राहिल्यानंच आपल्याला रिकामं बसूनच सगळं मिळणार असं नाही, पण एक मनाला पॉझिटिव्हिटीसाठी ना आपल्याला एवढं सगळं हे करून घ्यायला पाहिजे. तर इथेच मी व्हिडिओचा पण एंड करते. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.